नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक ब्रास म्हणजे किती घनफूट, एक ब्रास म्हणजे किती घनफूट किंवा एक ब्रास म्हणजे किती cubic foot. ब्रासचा वापर आपण साईटवर वाळू, खडी, मुरुम यासारख्या अनेक गोष्टी मोजण्यासाठी आपण यूज करतो. काही मेजरमेंट हे ब्रासमध्ये असतात, जसे डबर बांधकाम, वीट बांधकाम. तर हे ब्रास नक्की काय आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मात्र त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघावा लागेल. प्रथम जर तुम्ही या चॅनलला नवीन आहात तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे अनेक व्हिडिओ प्रथम तुम्हास बघायला मिळतील. आणि जर व्हिडिओ आवडला तर मात्र लाईक मात्र नक्की करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ चालू करूया. एक ब्रास म्हणजे 100 घनफूट. एक ब्रास म्हणजे 100 घनफूट किंवा एक ब्रास म्हणजे 100 cubic foot, 100 cubic foot. घनफूट कधी तयार होतो? लांबी, रुंदी आणि उंची या तिघांचा जो गुणाकार जेव्हा आपण करतो तेव्हा आपण त्याला घनफुटामध्ये सुद्धा घेतो, घनफुटामध्ये किंवा क्युबिक फुटामध्ये. त्याची हाईट असेल, थिकनेस असेल किंवा डेप्थ असेल, मात्र लांबी, रुंदी, उंची या तिघांचा गुणाकार झाला तर आपण त्याला घनफुटामध्ये म्हणतो. तर नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट पाहिला यासाठी मी तुमचे धन्यवाद मानतो.